मी आता काहीच बोलून उचित नसेल मला असं वाटतं की पोलीस त्यांचं काम करतील आणि काय ते सत्य बाहेर येईल परंतु आत्ता तरी मला असं वाटतं की आम्ही सगळ्यांचे आशीर्वाद आणि सगळ्यांच्या शुभेच्छा ज्या पाठीशी आहे त्या सगळ्यांचे आभार मानले पाहिजे की आम्ही सुखरूप आहोत आणि लँडिंग व्हायच्या अगोदर जी प्रशासनाने तयारी करायला पाहिजे होती केलेली कुठं के आम्हाला पण दिसत नाही आम्ही महाडपालिकेकडून आमच्या सगळ्या परवानग्या घेतलेल्या होत्या आणि इथे आम्हाला काही ज्या गोष्टी जाणवायला हव्या होत्या खरं तर आता सगळीकडे पालिकांवरती प्रशासन आहे त्यामुळे इथलं जे काम आहे ते त्या त्या लोकप्रतिनिधींनी अर्थात जे काही आमदार असतील किंवा या सगळ्या लोकांनी बघणं गरजेचं आहे परंतु इथे मार्किंग असेल किंवा काही पाणी मारणं असेल मैदानावर या सगळ्या गोष्टी दिसल्या